Hello friends, welcome to my vlog. आज सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या गावाकडे जे अक्षय तृतीयाची पूजा केली जाते ती कशा पद्धतीने केली जाते मी ह्या ब्लॉगमध्ये पूजा करताना तुम्हाला दाखवणारच आहे कशी केली जाते गावाकडे आमची.
अक्षय तृतीयेच्या दिवशी माईची पूजा केली जाते.
अशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा केली जाते. हे अवजार आहेत सगळे मांडलेले आहेत.
गहू, बाजरी, हरभरा, मका.
तर ते जे येलो कलरचं आहे याच्यामध्ये सर्व प्रकारचे धान्य पेरलेले असतात आणि ते उगवताना ह्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. म्हणजे धन आहे ते एक प्रकारचे.
ते फुलं स्वरूपात वाहिलं जातं सगळं.
तर हे सगळ्या अवजारांची आज पूजा केली जाते अक्षय तृतीयाच्या दिवशी. त्याच्यानंतर ट्रॅक्टर असेल, वाहन असेल, इतर वाहन असतील, सगळ्यांची पूजा केली जाते आणि
मम्मा, तू बोलून असं बनवायचं.
पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि जो रस बनवला जातो तो जे आंबे आलेले असतात ते आंबे पिकून त्या आंब्याचा रस नैवेद्य दाखवला जातो आणि इथून पुढे आंबे खायची सुरुवात होते. अशी इकडे पद्धत आहे आमच्याकडे. सगळे अवजार ठेवलेले, विळा आहे, पावडा आहे, हातोडा आहे, खुरपे आहेत, कुऱ्हाड आहे, जेवढे शेतीसाठी अवजारं लागतात ते सगळे अवजारं ठेवले जातात.
हातोडा आहे, पाटी आहे, पान कापणी आहे, पान कापणी आहे, पान कापणी, पान कापणी, पान आहे, पकड वगैरे सगळे.
इथे लक्षची पण गदा ठेवलेली त्याच्या इच्छेनुसार.
आई, मका आणि अजून काय काय आहे?
बाजरी, गहू ते आवाज बी खेचले जात असेल.
हे धान्य पेरून उगवलं जातं 8 दिवसापूर्वी आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी तेच फुल म्हणून या अवजारांना वाहिले जातं. ट्रॅक्टरची पण पूजा केली आहे. ट्रॅक्टरमध्ये सध्या कांदे भरून ठेवलेले आहेत. काल पाऊस होता त्याच्यामुळे ट्रॅक्टर गेला नाही. त्याला पण हे फुलं वाहिलेले आहे.
मम्मा,
काय रे,
पूजा करायची ना?
आज नाही रे बेटा, आज नाही. आज ते अवजारांची अवजारे ते बघ, विळा, हातोडा, कुऱ्हाड, पावडी, टिकम.
कशाला?
हे त्याचं पण साधन म्हणजे
पप्पा, मी माझ्या गाडीला
सुरत पान.
हे पण साहित्य शेतीसाठी लागणार आहे, त्याच्यामुळे याची पण पूजा केली.
पहिले पाणी प्रकारे आंघोळ गाडीत भरून.
फवारा आहे, त्याच्यानंतर पेटी आहे, पेटीमध्ये इतर साहित्य आहे, त्याची पण पूजा. तर आम्ही इकडे गाडीची पण पूजा केलेली आहे.
बाजू बाजू सर, जा आंघोळीला, जा, जा आंघोळीला. ते बघ ते.
तर इथं मोटर लावलेली आहे आणि आता इथे पाणी आलेले आहे आणि लक्षला आंघोळ करायची. सकाळपासून त्याचं चाललं होतं, मी मोटर खाली.
हेच पाणी इकडे झाडांना जातं, आंब्याला, रताळे, त्याच्यानंतर हा चारा आहे त्याला पाणी जातं. तर लक्षला आता इथे आंघोळ करायची आहे, मस्त पायपाखाली मोटर लावलेली आहे, पाणी आलेले आहे. तर शॉवर घेत आहे लक्ष आहे ना रे. चलो हे.
काय उभी घाल. पाठीत बस.
बस त्याच्यात बस.
सगळ्या शेडमध्ये पाणी पाणी होईल.
मग
गेला तो पण.
मी पण नको ओला करू मला. इथे टाकी भरून गेलेली आहे, पण इकडे झाडांसाठी पाणी चाललेलं आहे म्हणून चालू. हे जास्वंदीचं झाड आहे, याला लाल गुलाबी म्हणजे मिक्स लावलेले आहे ना, त्याच्यामुळे मिक्स कलरचे फुलं याला येतात. पाणी जेवढं टाकलं तेवढं फुलं याला येतात, भरपूर फुलं येतात. देवघराला आम्हाला इथलेच फुलं कामात येतात. हे बघा किती छान पिंक कलरचं आहे फुल, रेड कलर पण आहे, पिंक पण आहे. ही देवघरातील पूजा आहे आमची. हे देवघर आहे आणि त्याला फुलं वगैरे वाहिलेले आहे. याची पण तशीच पूजा केली अक्षय तृतीयेच्या दिवशी या फुलाने. त्याच्यात हे मडक्यात पाणी घेतलेलं आहे. इथे आई मस्त नैवेद्याचं ताट बनवत आहे, पुरणपोळी वगैरे घेऊन आता नैवेद्याचं ताट बनवत आहे.
पाणी आण रे ती ग्रीन कलरची बॉटल आण बाळा.
आणि मग ज्या अवजारांची किंवा वाहनांची किंवा यांची पूजा केली त्यांना हेच नैवेद्य दाखवणार आहे. त्याच्यानंतर इथं आमच्या पितरांना आघारी पडते, तसं तुमच्याकडेही करतच असणार. तर इथे होम हवन करण्यापेक्षा चुलीमध्येच आम्ही हे करतोय, आघारी टाकतोय. आमच्याकडे आघारी टाकणे असं म्हणतात, पितरांना देणे. तर इथं माझे सासरे जे आहे ते पूजा करतायत, मिस्टर आणि सासरे.
अग्नये कव्यवाहनाय स्वाहा. ओम अग्नये कव्यवाहनाय स्वाहा. ओम ओम सोमाय पितृमते स्वाहा.
तर पितरांना आघारी दिल्यानंतर आता सगळ्या अवजारांना, वाहनांना, त्याच्यानंतर आमचे घरे देव आहेत. तर इथे आम्ही आंबे तोडायला आलो होतो, कारण हा आंबा पिकायला लागलेला आहे, हा केशर आंबा आहे. तर मग आई म्हणत होत्या की आंबे तुम्ही घेऊन जा, आंबे पिकायला लागलेले, म्हणून आम्ही आंबे तोडायला आलो होतो सगळेजण. त्यानंतर आम्ही आलो इथे दुसऱ्या आंब्याकडे. हे पण आंबे थोडेफार पिकायला लागले, खूप नाही पिकत पण थोडे थोडे पिकत आहे. म्हणजे खाली खाली आंबे होते ते आम्ही तोडत होतो, मी आणि आई. त्याच्यानंतर जे हात पुरत नव्हते मग ते मिस्टरांना तोडायला लावले आम्ही.
गावाकडे आल्यानंतर मस्त मज्जा येते, म्हणजे काही ना काही काम चालू असतं, त्याच्यामुळं दिवस पण कुठे जातो निघून कळत नाही. आम्हाला तर पूर्ण शेतातच वेळ जातो, म्हणजे चक्कर मारणे. खूप काम नाही करत आम्ही, पण मग फक्त चक्कर मारायला येणे किंवा आंबे आले तर आंबे तोडणे. त्यानंतर इथे मिस्टर तोडतायत, कारण ते थोडे हाईटने जास्त आहे. आता त्यांना जेवढे हाताशी लागले त्यांनी ते तोडले. हा पण आंबा छोटा आहे, पण लागायला एकदम गोड लागतो. पण काही म्हणा, मला गावठी आंबे खूपच आवडतात. तुम्हाला पण आवडतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावेळेस आहे ना इतके आंबे आलेले, खूप आंबे आलेले, पण आज पाऊस जर पडला ना तर सगळे आंबे पडतात, मग सगळे नुकसान होते, कारण ते आंबे धड पिकत पण नाही आणि काहीच नाही, सगळे खराब होऊन जातात. आम्ही नंतर आंबे उतरवायला येणारच आहे, म्हणजे आंबे कसे उतरवले जातात याचासुद्धा व्लॉग बनवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच की आंबे कसे काढले जातात, एकदम उंच ठिकाणावरून सुद्धा आंबे काढले जातात. त्याच्या व्लॉग बनवणार आहे, तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. याचं बी ना खालचे खालचे तोडले आणि आता वरचे तोडण्यासाठी ते वरती चढले. चढण्यासाठी सोपी आयडिया आहे, त्याच्यामुळं चढले ते.
आता हे आंबे कोण?
सहज चढता येतं, सहज. मी सुद्धा चढून जाईल का हो?
हा.
मी चढल ना?
आंबे धर.
<laughs>
हे धर.
थांबा हा. तरी ते वरतून ते खाली आंबे टाकताय आणि मी कॅच करते मस्तपैकी, कारण ते खाली पडले ना तर ते पिकत नाही, म्हणजे खराब होऊन जातात, म्हणून ते असं कॅच करावे लागतात. तर आज आम्हाला जायचं आहे म्हणून आम्ही इथे थोडेसे आंबे पाडून येतोय. जे जे आंबे पिकायला आलेले आहे ते ते आंबे आम्ही घेऊन चाललेले आहे. <clears throat> बाकी नंतर पाडण्यासाठी येणार आहे.
हा.
तर इतके आंबे आम्ही पाडलेले आहेत आणि आता
काय?
डोक्यावर घेऊन चालले.
आंबे घेऊन आम्ही घराकडे निघणार आहे. मिस्टरांनी घेतला एक कॅरेट, मी घेतली छोटीशी बकेट आणि आम्ही निघालो आहे घराकडे, कारण पावसाचं वातावरण झालं आहे. पाऊस जर आला तर आम्ही भिजून जाऊ. सायंकाळचं वातावरण झालं आहे आणि एकदम मस्त वाटतंय. त्यात पावसाचं वातावरण झालेलं आहे, थंड वाटतंय, एकदम मस्त हवा सुटलेली आहे. लक्षला गाय खूप आवडते, गाईचं वासरू आहे हे पण खूप आवडतं आणि म्हणून मस्तपैकी त्यांच्याजवळ जाऊन बसला येतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.